कुरुंदवाड निवडणूक रणधुमाळी, शाहू आघाडीचा जोर, तिरंगी लढत निश्चित. कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीची तापती रणधुमाळी शिगेला पोहोचली. राजकीय पटलावर मोठे फेरबदल घडताना दिसत आहेत. राजर्षी शाहू विकास आघाडीनं केलेल्या नेमक्या राजकीय चालींमुळे या आघाडीची ताकद लक्षणीय वाढली. काँग्रेस, शिवसेना, उबाठा व इतर गटातील अनेक प्रभावी कार्यकर्त्यांनी शाहू आघाडीबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. भाजपने आपलं पॅनल जाहीर केल्याने ही निवडणूक तिरंगी होणार हे आता स्पष्ट झालं. गेल्या 2 आठवड्यात कुरुंदवाडमध्ये झालेल्या राजकीय उलथापालथीनं निवडणुकीचं समीकरण पूर्णतः बदललं. जवाहर पाटील यांनी आपल्या पत्नी त्रिशला पाटील यांच्या प्रचाराला जोर धरत स्वतंत्र भूमिका घेतली होती. त्यामुळे शाहू विकास आघाडीत फूट पडल्याची चर्चा पसरलेली होती. मात्र आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जवाहर पाटील यांची समजूत काढण्यात यशस्वी ठरले. त्यामुळे शाहू आघाडीच्या अधिकृत उमेदवार मनीषा डांगे यांना पाठिंबा जाहीर केला आणि शाहू आघाडीचं नेतृत्व स्वीकारलं. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे राज्य संघटक चंगेज खान पठाण, माजी जिल्हा प्रमुख वैभव उगळे आणि शहर प्रमुख बाबासो सावगावे यांनी शाहू आघाडीत दिलेल्या पाठिंब्यामुळे आघाडीचं राजकीय बळ अधिक दृढ झाले. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेसतर्फे योगिनी पाटील यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला. सर्व प्रभागात काँग्रेसनं उमेदवार उभे केलेत. मात्र उद्धव ठाकरे गटाच्या दिग्गज नेत्यांनी शाहू आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यानं काँग्रेस एकाकी पडल्याचं चित्र शहरात आहे. शिवाय सत्तेत असतानाही काँग्रेसनं मोठी कामं न केल्याची चर्चा असून सक्षम नेतृत्वाअभावी नाराजी पसरली. भाजपनेही यावेळी जोरदार पद्धतीनं रिंगणात उडी घेतली. नगराध्यक्ष पदासह सर्वच प्रभागात उमेदवारी दिल्यानं ही लढत तिरंगी होणार आहे. कुरुंदवाड शहरातील विकास हेच या निवडणुकीतील मुख्य मुद्दे ठरणार आहेत. नागरिकांच्या समस्या प्रत्यक्ष जाणून त्यावर उपाययोजना करतील अशाच उमेदवारांना मतदार पसंती देणार असल्याचं चित्र आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत विकास, सक्षम, अनुभवी आणि जनतेशी नाळ जुळवणाऱ्या उमेदवाराचाच विजय निश्चित होईल असं सर्वसाधारण भावना आहे. संतोष तारळे, SHIWAR NEWS NETWORK, Kurundwad.